सांगलीच्या खासदारांनी दहा वर्षात एकदा तरी मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लोकसभेत पा बोलायला हवं होतं, विशाल पाटील यांचे येळावीत वक्तव्य. येळावी जिल्हा परिषद गटातील गावांना भेटी, कार्यकर्त्यांशी साधला संवाद. SANGLI जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांनी दहा वर्षाच्या खासदारकीच्या कालावधीत एक दिवस तरी आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लोकसभेत बोलायला पाहिजे होतं. वाढती महागाई आणि त्याचबरोबर शेती औषधे, खतांचे वाढते दर यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतीसाठी खर्चाचे प्रमाण वाढलेले आहे, दर उत्पन्नात मात्र दिवसेंदिवस घटच होत आहे. ऊस, द्राक्ष, डाळिंब उत्पादक व इतर शेतकरी वर्गात तीव्र सत असंतोष आहे. शेतकरी वर्गावर होत असलेले अन्याय रोखण्यासाठी शेतकरी वर्गाचे पालक म्हणून कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे होता. द्राक्षांच्या दराबाबत व्यापाऱ्यांकडून होत असलेला अन्याय थांबवण्यासाठी द्राक्ष क्षेत्र जास्त असलेल्या भागात प्री कुलिंग यंत्रणा उभारणे गरजेचे असल्याचे मत विशाल पाटील यांनी व्यक्त केले. सन दोन हजार एकोणीस सालातील SANGLI जिल्ह्यातील महापूर, सन दोन हजार वीस व दोन हजार एकवीस सालातील कोरोना महामारी यासारख्या संकट काळात वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना व विशाल पाटील टीमने सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या मदतीचा आलेख मांडला. गावचे लोकनेते विजयअण्णा पाटील, अनिल नाना पाटील, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशालदादा पाटील यांच्यासह स्थानिक मान्यवर उपस्थित होते.
संसद तिथं तयार केले, त्या संसद वर्षातनं सव्वाशे दिवस चालतो, दहा वर्ष आपला खासदार तिथं खासदार म्हणून जातो, म्हणजे साडेबाराशे दिवस, साडेबाराशे दिवस लोकसभेत खासदाराला आपले प्रश्न मांडायला संधी होती. पण हा काय लय मोठा अवघड विषय आहे का द्राक्ष? ते स्वतः द्राक्षाचे बाग-, बागायतदार आहेत. एक दिवस तरी ह्या बाराशे दिवसापैकी एक दिवस तरी खासदार उठून बोलले असते तर भारतभर कळलं तर असतं की द्राक्ष हाय काय, म्हणजे द्राक्षाचं काय पीक काय, शेतकरी कसा मेहनत करतो, काय कष्ट आहेत, औषधे किती लागतात, काय लागतात, ह्याच्यावर एक अर्धा तास बोलायचं. पण आपले खासदार दिल्लीत जाऊन एकदा सुद्धा महत्वाचा मुद्दा मांडत नाहीत. मी काय म्हणतो, तासगावचा येळावीचा मुद्दा मांडला नसेल, तासगाव तालुक्याचा एखादा मांडला असेल, तासगाव तालुका राहू, तासगाव कौटुंबिक मतदारसंघाचा मांडला असेल तो राहू दे, अखंड लोकसभा मतदारसंघातला एक मुद्दा मांडला असेल, अखंड महाराष्ट्राचा एखादा मुद्दा मांडला असेल, दहा वर्षात एकदाही खासदारांनी तोंड उघडलं नाही. नाही, दोनदा उघडलं, एकदा पहिली शपथविधी, एकदा दुसरी शपथविधी.
Bureau report S B N Marathi, Yelavi सोबत प्रशांत सावंत.